सिनेसृष्टीतील दिग्गज अभिनेते राज कपूर यांच्या जन्मशताब्दीनिमित्त संपूर्ण कपूर कुटुंबानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची काल भेट घेतली. ज्या काळात देशाची सुप्त शक्ती ही संकल्पना उदयालाही आली नव्हती, अशा काळात राज कपूर यांनी भारतीय कलेची ताकद जगासमोर आणली, असं पंतप्रधान यावेळी म्हणाले. भारतीय आणि जागतिक सिनेमालाही राज कपूर यांनी दिलेलं योगदान अतुलनीय असल्याचं सांगत त्यांचा हा वारसा कपूर कुटुंबीय पुढे नेत आहेत, याचा आनंद त्यांनी व्यक्त केला. पंतप्रधानांनी विशेष वेळ दिल्याबद्दल राज कपूर यांच्या कन्या रीमा कपूर यांनी कुटुंबियांच्या वतीनं त्यांचे आभार मानले. राज कपूर यांच्या जीवनकार्यावर कपूर कुटुंबानं विशेष चित्रपट बनवावा, असं पंतप्रधान म्हणाले. यावेळी पंतप्रधानांनी कपूर कुटुंबियांसोबत राज कपूर यांच्या फिर सुबह होगी या चित्रपटाच्या आठवणींना उजाळा दिला. तेरा, चौदा आणि पंधरा डिसेंबरला कपूर कुटुंब राज कपूर यांच्या जन्मशताब्दी महोत्सवानिमित्त त्यांच्या चित्रपटांचं देशातल्या एकशे साठ चित्रपटगृहात प्रदर्शन करणार आहे, अशी माहिती अभिनेता रणबीर कपूर यांनी यावेळी दिली. या भेटीसाठी देशाच्या पंतप्रधानांनी वेळ दिल्याबद्दल रणबीर कपूर आणि रीमा जैन यांनी कृतज्ञता व्यक्त केली.